माझा आला का बाबा तिकडच्या?
एक नंबर को, एक नंबर को.
405. नारा लगाओ, नारा लगाओ, अब की बार.
उपस्थित सर्व
अब की बार 400 पार, फिर एक बार
मोदी सरकार, पहिली बार म्हस्के खासदार.
शाबास.
थोडे मागे या.
इस विभाग में कितने प्रतिशत मतदान हुआ और नागरिकों का कितना प्रतिसाद मिला आज के इस मतदान को?
आज इथे लगभग 55% मतदान झालेलं आहे आणि नागरिकांचा तर खूपच चांगला प्रतिसाद आहे. आपण खेदाची गोष्ट अशी आहे की काहींची नावं डिलीट झाली आहेत, त्याच्यामुळे काही लोक मतदार आमचे नाराज होऊन पण गेलेले आहेत. नाहीतर म्हणजे 60%पर्यंत आपलं मतदान अपेक्षित होतं आपल्याला, पण चांगला प्रतिसाद मिळाला आहे. आणि
अब की बार 400 पार का नारा लगाया जा रहा है और जो उम्मीदवार है नरेश म्हस्के जी, उनके लिए आज कैसा प्रतिसाद मिला आपको लोगों की तरफ से?
उनके लिए अच्छे प्रतिसाद, क्योंकि अब की बार 400 पार है, मोदी जी को फिर से पंतप्रधान बनाना है और इसके लिए अच्छा लोगों का प्रतिसाद है. वो प्रतिसाद से ही लोगों ने अच्छा वोटिंग किया है और नरेश म्हस्के जी जरूर यहाँ से जीत के आएंगे, ये हम लोगों को पूरा विश्वास है.
मी संगीता नामदेव घाडगे, भाजपा जिल्हा कार्यकारिणी सदस्य, महिला मोर्चा.
आज यहाँ पे नागरिकों का कैसा प्रतिसाद रहा मतदान को लेकर?
मी इकडे 30 वर्षापासून राहते, पण आज जो प्रतिसाद नागरिकांमध्ये मिळाला तो खरंच अगदी अविस्मरणीय आहे. कारण सकाळी 7 वाजल्यापासून नागरिकांची लाईन चालू होते आणि आम्हाला असं प्रत्येक वेळेला जबरदस्तीने लोकांना काढावं लागतं, तसं काही झालं नाही आहे. लोक स्वतःहून मतदानासाठी येत होते आणि स्वतःच्या मनाने योग्य त्या ठिकाणी मतदान करत होते.
मी संजय भोसले, शिवसेना सहसंपर्क प्रमुख, नवी मुंबई. आज या ठिकाणी लोकशाहीचा उत्सव साजरा झाला दिवसभर आणि सकाळपासून तुम्ही बघत असाल, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, शिवसेनेचे पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि RPI गट, सर्व पदाधिकारी पक्षाचे, सर्व पक्षाचे पदाधिकारी आणि स्थानिक इथले कार्यकर्ते आणि मतदार आवर्जून आपल्या या आनंदामध्ये या उत्सवामध्ये सहभागी होते. सकाळपासून एवढा प्रतिसाद आपल्या या नरेश म्हस्के साहेबांना, उमेदवारांना आहे की जो तो इथे येऊन आम्हाला शेकहँड करून जात होता की निश्चितच आपला विजय आहे. आणि आपण पाहत असाल, नरेंद्र मोदीजींचा जो करिश्मा आहे तो आजही टिकून आहे आणि निश्चित पंतप्रधानपदी नरेंद्र मोदीजी बसतील आणि आमचे ठाण्याचे खासदार म्हणून नरेश म्हस्के साहेब त्या शपथविधीला निश्चित उपस्थित असतील, यात काही शंका नाही. हा सगळ्यांचा तुम्ही कार्यकर्त्यांचा गोतावळा बघत असाल आणि विरोधकांमध्ये पण तुम्ही त्यांचे पडलेले चेहरे बघत असाल. आम्हाला त्याच्यात जायचं नाही, पण निश्चित आम्ही 4 तारखेला गुलाल उधळणार, यात काही शंका नाही. आणि आलेल्या सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांचे, महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचे, कार्यकर्त्यांचे आणि मतदारांचे मी आपल्या या चॅनेलमार्फत मी त्यांचे धन्यवाद मानतो, आभार मानतो.
मी निनाद होनराव, नेरुळ युवा मोर्चा अध्यक्ष, पूर्व मंडळ. आज आपल्याला हे सांगतो की आज जे मतदान झालं आहे, हे इथे कोण उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात नव्हते. इथे जनता स्वतः उमेदवार बनून, म्हणजे जनतेच्या मनात एवढा उत्साह होता की आज आम्हाला उतरून म्हणजे देशहितासाठी करायचं आहे. आणि हेच तुम्हाला 4 तारखेला दिसणार की आज जे जनतांनी कौल दिलं आहे त्यात 100% नरेश म्हस्के हे नवी मुंबईतून लीड घेताना तुम्हाला पाहायला मिळणार आहे त्या दिवशी. आणि 4 तारखेला आपण इथे खासदार म्हणून नरेशजी म्हस्के यांचं स्वागत करताना तुम्हाला भेटणार. नमस्कार, माझं नाव कुणाल प्रकाश महाडिक. मी नेरुळ पूर्व भारतीय जनता पार्टी याचा तालुका अध्यक्ष आहे. आज या ठिकाणी जे आपल्या 25 ठाणे लोकसभा या निवडणुकीसाठी इथे जो मतदान झालेला आहे, हा अतिशय अपेक्षेच्या पलीकडे झालेला आहे. हा मोठ्या प्रमाणात नवी मुंबईत चांगल्या प्रमाणे मतदार हा खाली उतरलेला आहे. कोणत्याही प्रकारची सुट्टी ही न एन्जॉय करता ते त्यांनी त्यांचा हक्क जो आहे या ठिकाणी त्यांनी तो बजावलेला आहे आणि आमच्या अपेक्षेच्या पलीकडे हा आम्हाला मतदान झालेला आहे आमच्या युतीच्या उमेदवारासाठी. सर्वप्रथम तर मी या नागरिकांचे या ठिकाणी इथे आभार व्यक्त करतो की अतिशय उन्हाळा एवढा मोठ्या प्रमाणात असूनसुद्धा त्यांचा जो हक्क बजावण्यासाठी त्या इथे उतरलेल्या आहेत. आणि आमचे जे सर्व कार्यकर्ते महायुतीचे, ते आमचे अगदी अतिशय तळागाळातले कार्यकर्ते ते नेत्यापर्यंत हे प्रत्येक बूथवर, प्रत्येक वॉर्डात आणि प्रत्येक म्हणजे विधानसभात या ठिकाणी आमचे आदरणीय संदीपजी नाईक असतील, मंदाताई म्हात्रे असतील, संजीवजी नाईक असतील आणि आमचे सर्व नेते हे या ठिकाणी प्रत्येक बूथवरती, प्रत्येक वॉर्डात हे त्यांनी इथे प्रत्येक जागेवर आपले जे मतदारांची पूर्ण माहिती घेतली आणि मोठ्या प्रमाणात हा मतदान झाला पाहिजे असं त्यांनी इथे आवाहन केलं आणि त्याप्रमाणे आज मोठ्या प्रमाणात इथे मतदान झालेलं आहे. आणि निश्चितच 4 जूनला हा महायुतीचा इकडे उमेदवार नरेश म्हस्के हे खासदार होतील यात काही शंका नाही आणि देशाचे पंतप्रधान हे नरेंद्र मोदी साहेब होतील यात सुद्धा काही शंका नाही. मोदी सरकार!
मोदी. तर मी या ठिकाणी आमच्या सर्व नवी मुंबईकरांना मी पुन्हा एकदा या ठिकाणी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी मी त्यांना धन्यवाद देतो की आपण मोठ्या प्रमाणात इथे मतदान केलेलं आहे. धन्यवाद.